श्री नाना महाराज साखरे सांप्रदायिक सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 11वा श्लोक 50वा आणि ओवी क्रमांक 640 पासून आता सुरुवात करूया. संजय उवाच इत्यर्जुनं वासुदेवस्तथोक्त्वा स्वकं रूपं दर्शयामास भूयः आश्वासयामास च भीतमेनं भूत्वा पुनः सौम्य वपुर्महात्मा. अर्थात याप्रमाणे वासुदेव अर्जुनाला तसे वचन बोलून पुन्हा आपले स्वरूप दाखविता झाला आणि तो महात्मा पुनरपी सौम्य स्वरूपाचा होऊन भ्यायलेल्या त्या अर्जुनाला धीर देऊन त्याचे समाधान करिता झाला. ऐसे वाक्य बोलत खेवो मागुता मनुष्य जाहला देवो हे ना धरी परी नवलाओ आवडीचा तिये. एवढे वाक्य बोलून देवाने पुन्हा मनुष्य रूप धारण केले. महाराज म्हणतात, मनुष्य रूप धारण केले यात काही विशेष नाही, हा देवभक्तांच्या आवडीचा चमत्कार आहे. श्रीकृष्णाची कैवल्य उघडे वरी सर्वस्व विश्वरूपाये वढे हाती दिधले किंग नावडे अर्जुनासी. श्रीकृष्ण हे केवळ परब्रह्म आणि त्यांनी विश्वरूपासारखे आपले सर्वस्व अर्जुनाच्या हाती दिले, पण ते त्याला आवडले नाही. वस्तू घेऊनी वाळीजे जैसे रत्नासी दूषण ठेविजे ना तरी कन्या पाहुनिया म्हणिजे मना न ये हे. आपणास एखादी वस्तू पाहिजे म्हणून मागून घेऊन ती टाकावी अथवा रत्नाला दूषण ठेवावे किंवा एखाद्या मुलीची चांगली विचारपूस केल्यावर मला ती आवडत नाही असे म्हणावे, तसा हा प्रकार झाला. तया विश्वरूपाये वढी दशा करिता प्रीतीचा वाढू कैसा शेल दिधलीसे उपदेशा किरीटींसी देवे. श्रीकृष्णांनी अर्जुनास उपदेशाचा शेलका वाटा जे विश्वरूप ते दाखविले, यापेक्षा आणखी त्याजवर प्रीती तरी कशी करावयाची. मोडोनी भांगाराचा रवा लेणे घडिले आपलिया सवा मग नावडे जरी जीवा तरी आटीजे पुढती. सोन्याची लगड मोडून आपल्या हौसेप्रमाणे दागिना घडल्यावर तो जर आपल्या मनास न आला तर आटवून जशी त्याची पुन्हा लगड करावी. तैसे शिष्याचिये प्रीती जाहले कृष्णत्व होते ते विश्वरूप केले ते मना नयेची न आणिले कृष्णपण मागुते. त्याप्रमाणे प्रथम कृष्णरूप होते त्याचे अर्जुनाच्या आवडीकरिता विश्वरूप केले, ते त्याच्या मनाला आवडले नाही म्हणून पुन्हा कृष्णरूप झाले. हा ठाववरी शिष्याची निकसी सहाते गुरु आहाती कवणे देशी परिनेणिजे आवडी कैशी संजयो म्हणे.
अशा प्रकारची शिष्याची जिकीर सहन करणारे गुरु कोणच्या तरी देशात पाहिले आहेत का? परंतु ह्यावरून देवाला भक्ताची किती आवड आहे हे सांगता येत नाही, असे संजय म्हणाला. मग विश्वव्यापुनी भोवते जे दिव्य तेज प्रकटले होते तेची सामावले मागुते कृष्णरूपी तये. भगवंतांनी विश्व व्यापून विश्वरूपाचे जे दिव्य तेज प्रकट केले होते त्याचा पुन्हा त्याच कृष्णरूपात समावेश केला. जैसे त्वंपद हे आघवे त्वपदी सामावे अथवा द्रुमाकारू सांठवे बीजकणिके जेवी. ज्याप्रमाणे परमात्म स्वरूपात सर्व जीवस्वरूपाचा समावेश होतो अथवा बीजात वृक्षाकार साठवला जातो. ना तरी स्वप्न संभ्रमू जैसा गिळी चेईली जीवदशा श्रीकृष्णे योगू हा तैसा संहारिला तो. किंवा स्वप्नाचा विस्तार जागृत झाल्यावर नाहीसा होतो, त्याप्रमाणे श्रीकृष्णांनी चतुर्भुज मूर्ती धारण करून विश्वरूपाचा योग नाहीसा केला. जैसी प्रभा हरपली बिंबी किम जळ संपत्ती नभी नाना भरते सिंधू गर्भी रिगाले राया. जशी सूर्याची प्रभा सूर्यातच लय पावते अथवा मेघ आकाशात लय पावतात किंवा समुद्राची भरती समुद्रातच जिरते. हो का जे कृष्णकृतीची ये मोडी होती विश्वरूप पटाची घडी ते अर्जुनाची ये आवडी उकलुनी दाविली. असे पहा, अर्जुनाच्या आवडीकरिता कृष्णरूप आकृतीत जी विश्वरूप वस्त्राची घडी घातली होती ती उघडून दाखविली. तव परिमाणा रंगू तेणे देखिले साविया चांगू तेथ ग्राहकिये नव्हेची लागू म्हणोनी घडी केली पुढती. तेव्हा त्या वस्त्राची लांबी, रुंदी व रंग सर्व नीट पाहिल्यावर गिऱ्हाईक जो अर्जुन त्यास ते वस्त्र घेण्याची आवड नसल्यामुळे पुन्हा त्याची घडी घातली. तैसे वाढी चेनी बहुवसपणे रूपे विश्व जिंतिले जेणे ते सौम्य कोडीस वाणे साकार जाहले. याप्रमाणे ज्या विश्वरूपाच्या अतिवाढण्याने सर्व जग व्यापून टाकले होते तेच रूप चतुर्भुज गोजीरवाणे असे झाले. किंबहुना अनंते धरिले धाकुटपण मागुते परी आश्वासिले पार्था ते बिहालियासी. किंबहुना अनंतानेच पुन्हा लहान स्वरूप धारण करून अर्जुन जो अगदी भिवून गेला होता त्याला आश्वासन दिले. जो स्वप्नी स्वर्गा गेला तो अवसांत जैसा चेईला तैसा विस्मयो जाहला किरीटीसी. एखादा मनुष्य स्वप्नात स्वर्गास गेला असता जसा एकाएकी जागा होऊन आश्चर्य पावतो तसा अर्जुन चकित झाला. ना तरी गुरुकृपेसवे ओसरलेया प्रपंच ज्ञान आघवे स्फुरे तत्व तेवी पांडवे श्रीमूर्ती देखिली. किंवा गुरुकृपा होता क्षणीच सर्व प्रपंच ज्ञान लय पावून परमात्म साक्षात्कार होतो, त्याप्रमाणे श्रीकृष्ण पाहून अर्जुनाची स्थिती झाली.
तया पांडवा ऐसे चित्ती आड विश्वरूपाची जवनिका होती ते फिटोनी गेली परौती हे भले जाहले. अर्जुनाच्या मनाला असे वाटले की या चतुर्भुज मूर्तीच्या आड जो विश्वरूपाचा पडदा होता तो नाहीसा झाला. ही गोष्ट फार उत्तम झाली. काय काळा ते जिणोनी आला किं महावातू मागा सांडिला आपुलिया बाही उतरला सातही सिंधू. जसे काळाला जिंकावे किंवा भयंकर वाऱ्यातून सुटून जावे अथवा सातही समुद्र आपल्या हातांनी तरून गेल्यावर. ऐसा संतोष बहुचित्ते घेई जत असे पंडुसुते विश्वरूपा पाठी कृष्णा ते देखोनिया. जसा आनंद होतो त्याप्रमाणे विश्वरूप पाहून श्रीकृष्णरूप पाहिल्यावर अर्जुनाच्या चित्तात फार समाधान झाले. मग सूर्याचियास्तमानी मागुती तारा उगवती गगनी तैसा देखो लागला अवनी लोकांसहित. मग सूर्य अस्तास गेल्यावर जशा आकाशात पुन्हा चांदण्या चमकू लागतात त्याप्रमाणे विश्वरूप नाहीसे झाल्यावर अर्जुनास सर्व लोकसमुदायासह पृथ्वी दृष्टीस पडली. पाहे तव तेची कुरुक्षेत्र तैसेची देखे दोही भागी गोत्र वीर वर्षताती शस्त्रास्त्र संघाटवरी. आणि पाहतो तो तेच कुरुक्षेत्र असून आता आपण शत्रूच्या सैन्यात सर्व गोत्रज आहेत व एकमेकांवर शस्त्रास्त्रांचा वर्षाव करीत असून. तया बाणांचिया मांडवा अंतू तैसाची रथू देखे निवांतू धुरे बैसला लक्ष्मीकांतू आपण तळी. त्यांनी टाकलेल्या बाणांच्या मंडपाखाली आपला रथ जागच्या जागी उभा आहे व भगवान लक्ष्मीपती धुऱ्यावर बसलेले असून आपण रथात बसलेले आहोत. श्लोक 51वा. अर्जुन उवाच दृष्ट्वेदं मानुषं रूपं तव सौम्यं जनार्दन इदानीमस्मि संवृत्तः सचेता प्रकृतिं गतः. अर्थात हे जनार्दना, तुझे हे मनुष्याकार सौम्य रूप पाहून मी आता प्रसन्नचित्त व स्वभावास प्राप्त झालो आहे. एवं मागील जैसे तैसे तेणे देखिले वीरविलासे मग म्हणे जियालो ऐसे जाहले आता. याप्रमाणे वीर श्रेष्ठ अर्जुनाने जसे मागितले तसे प्रभूचे पूर्ववत स्वरूप पाहिल्यावर तो म्हणाला, महाराज, खरोखर मी आता वाचलो असे मला वाटते. बुद्धी ते सांडोनी ज्ञान भेणे वळघले रान अहंकारेसी मन देशधडी जाहले. ज्ञान बुद्धीला सोडून भीतीने रानात शिरले होते. अहंकारासह मन देशोधडीला लागले होते. इंद्रिये प्रवृत्ती भुलली वाचा प्राणा चुकली ऐसे अपांपरी होती झाली शरीरग्रामी. इंद्रियांचे व्यापार बंद झाले होते. वाचा बोलणे विसरली होती आणि याप्रमाणे शरीररूप गावात अव्यवस्था झाली होती.
तिये आघवीची मागुती जिवंत भेटली प्रकृती, आता जिताने श्रीमूर्ती जाहले इया. ही सर्व अव्यवस्था मोडून इंद्रिये आपापला व्यापार करू लागली, म्हणून श्रीकृष्ण मूर्तीच्या दर्शनाने मी आता नक्की वाचलो असे त्यास वाटले. ऐसे सुखजीवी घेतले, मग श्रीकृष्णा ते म्हणितले, मिया तुमचे रूप देखिले मानुष हे. याप्रमाणे अंतर्यामी सुख पाहून अर्जुन श्रीकृष्णास म्हणाला की देवा, तुम्ही हे जे मनुष्यरूप धारण केले ते मी डोळे भरून पाहिले. हे रूप दाखवणे देवराया, किम मज अपत्या चुकलिया, बुझावोनी तुवा माया स्तनपान दिधले. देवराया, आपण या रूपाचे दर्शन मला दिले, हे मज चुकलेल्या लेकरास समजावून त्वा मातेने स्तनपान दिले. जी विश्वरूपाची या सागरी, होतो तरंग मवित वावेवरी, तो इये निजमूर्तीच्या तीरी निघालो आता. विश्वरूप समुद्रात जो मी हातांनी लाटांचे पाणी तोडीत होतो, तो आता या तुमच्या चतुर्भुज मूर्तीरूप तीराला येऊन लागलो आहे. आईके द्वारका पूर सुहाडा, मज सुकती याजी झाडा, हे भेटी नव्हे बहुडा मेघाचा केला. हे द्वारकावासी वीरश्रेष्ठा, आपण मला हे दर्शन दिले असे नाही, तर मजसारख्या सुकून चाललेल्या वृक्षावर मेघवर्षाव केला. जी सावियाची तृषा फुटला, तया मज अमृत सिंधू हा भेटला, आता जिणयाचा जाहला भरवसा मज. महाराज, प्रस्तुत तहानेने व्याकुळ झालेल्या मला हा अमृत सिंधूच भेटला. आता माझ्या मनात जीविताविषयी जी शंका उत्पन्न झाली होती ती नाहीशी झाली. माझी या हृदयरंगणी होता हे हरिखलतांची लावणी, सुखेसी बुझावणी जाहली मज. माझ्या हृदयरूप अंगणात हर्षरूप वेलीची लावणी झाली आहे आणि आता अनायासाने माझी समजूत झाली आहे, म्हणजे मला आनंद झाला आहे. श्लोक 52वा. श्री भगवानुवाच सुदुर्दर्शमिदं रूपं दृष्टवानसि यन्मम देवाप्यस्य रूपस्य नित्यं दर्शनकांक्षिणः. अर्थात जे माझे रूप तू पाहिले आहेस ते हे रूप दिसणे अतिशयच कठीण आहे. देवसुद्धा नेहमी या रूपाच्या दर्शनाची आकांक्षा करणारे आहेत. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.